आज एका सबस्क्रायबरचं आपल्या म्हणणं होतं की भरलेलं वांग पण थोडं सैलसर असलेलं दाखवा, पण पूर्ण वांगी नकोत, अर्ध चिरलेली वांगी पाहिजेत त्यांना. तर आता ते दाखवूया आपण. आपण आता हे पूर्ण वांगी होती, असे पूर्ण वांगी असतात की नाही, ती अशी अर्ध पूर्ण वांग्याची अर्धी वांगी केलेली आणि त्याचे चार फोडी केलेल्या आहेत ह्या अशा, म्हणजे अर्ध झालं ते. आता आपण काय करूया की त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा आणि बाकीचं कांद्याचं तिखट वगैरे मीठ घालून मिसळ करून त्यात घालायचं आहे. आता सुरुवातीला मी काय करणार आहे, तीन चमचे मोठे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, कारण आपल्याला त्याला मसाला भरपूर पाहिजे. त्यात कोथिंबीर घेतलेली आहे, थोडासा कांदा घात घेतलेला आहे, एक कांदा घ्यायचा साधारण, खूप बारीक चिरलेला, जरा चॉपरमधनं किंवा कशात तरी बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे तो कांद्यात मिक्स होतो, ह्याच्यात कुटात मिक्स होतो. आता त्याच्यामध्ये घेणार आहे आपण कांदा लसणाचं तिखट, जरा झणझणीत करायचं आपल्याला, त्यामुळे जरा असं जास्त घ्यायचं. आणि गोडा मसाला, गोडा मसाल्यामध्ये सगळे खडे मसाले असतात. आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये काय करायचं आहे, कच्चं तेल असतं की नाही ते घालायचं आहे. साधारण एक चमचा घालून घ्यायचं ते. आता हा सगळा मसाला मिक्स करायचा आहे. थोडंसं लागलं तर पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये, थोडं एक दोन चमचे. आता हे तेलातच एवढं मिक्स केलंय बरं का, एक दोन चमचे पाणी घालायचं त्याच्यात घालून ह्याला साधारण मिक्स करून घेतलेला आहे. आता या वांग्या वांगी पाण्यात भिजवून ठेवायची बरं का आधी, आणि नंतर त्याच्यात हा फ असं ह्याच्यामध्ये जे आपण फटी केलेल्या आहेत, भेगा केलेल्या आहेत, त्याच्यात मसाला गच्च भरून घ्यायचा. चांगले तीन चमचे तेल घातलेलं आहे, गरम झाले छान. हिंग नेहमीची आपली फोडणी त्याच्यात घालून घ्यायची आणि नंतर हा मसा हे मसाला सगळा ह्याच्यात घालून घ्यायचा. तो मसाला थोडा परतला तरी चालतो, कारण त्यात कांदा आहे. त्याच्यात परतून झालाय. ह्यात हे बघा, ही भरलेली छान वांगी, दाबून दाबून मसाला भरायचा बरं का त्यात, कारण अर्धवट वांगी चिरलेली आहेत आपण, त्यामुळे जरा भरताना खूप प्रेस करून त्याच्यात भरावं लागतं. आता हे त्याच्यात घालून घ्यायचं, सगळं जरा हलवून घ्यायचं तेलात, सगळ्या वांग्यांना तेल लागलं पाहिजे छान. वांग आता आपलं हे मसाल्याचं ताट आहे की नाही, त्यातला सगळा मसाला हा ह्याच्यात गेला पाहिजे. ते बघा मस्त वांगी झालेली आहेत आणि शिजलेलं आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.